हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघा, गणित दिलेलं आहे तीन एक्स प्लस पाच वाय बरोबर नऊ आणि पाच एक्स प्लस तीन वाय बरोबर सात, तर एक्स प्लस वायची किंमत खालीलपैकी कोणती आहे? आता ह्याची मी तुम्हाला एकदम झ झकास ट्रिक सांगणार आहेत, जे तुम्हाला नॉर्मली कोणी कोणी सांगत सांगितली असेलसुद्धा आणि सांगितली नसेल पण. आता बघायचं आहे काय विचारलेलं आहे तुम्हाला, डायरेक्ट विचारलेलं आहे की एक्स प्लस वायची किंमत विचारलेली आहे आणि इक्वेशन दिलेलं आहे तुम्हाला. तर जर तुम्ही इथं बघितलं की इथं तीन आहे, पुढे जर बघितलं तर पाच आहे, इथे पाच आहे आणि पुढच्या ह्याच्यामध्ये इक्वेशनमध्ये तीन आहे. तर काय आहे की इथे तीन एक्स आहे प्लस पाच वाय आहे बरोबर किती, तर नऊ, प्लस दुसऱ्या गणितामध्ये पाच एक्स प्लस तीन वाय बरोबर किती आहे, सात आहे. जे दिलेलं आहे ते लिहून घेतलं. आता जर तुम्ही हे जर इक्वेशन नीट बघितलं तर ह्या दोघांची बेरीज आठ येते, ह्या दोघांची बेरीज आठ येते. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे होते, एक्स प्लस वाय वाय पाहिजे होते, पण इथे किती येतील, आठ एक्स प्लस आठ वाय. तर अशा कंडिशनमध्ये काय करतात विद्यार्थी बघा, तुम्हाला गणित टीचर काय सांगतात की ह्या पाचने ह्या तीनला गुणा, ह्या तीनने पाचला गुणा, पहिले एक्सची व्हॅल्यू काढा नंतर वायची व्हॅल्यू काढा. अशा काही एक फंद्यात नाही पडायचं. एक्स प्लस वाय विचारला आहे, सरळ सरळ बेरीज करायची आहे. म्हणजे या दोघांची जर बेरीज केली तर हा किती येईल, आठ एक्स प्लस या दोघांची बेरीज होईल आठ वाय बरोबर नऊ आणि सात किती होतात, सोळा. आता ह्या दोघांमध्ये तुम्ही एक गोष्ट समजू शकता की काय कॉमन निघेल, आठ कॉमन निघेल. याच्यामधून जर आठ कॉमन काढला तर एक्स प्लस वाय बरोबर किती, सोळा. तर हा जो आठ कॉमन काढलेला आहे हा आपण तिकडच्या साईडला पाठवूया, इकडे फक्त एक्स प्लस वाय राहील जो की आपल्याला काढायचा होता. इथे सोळा हा गुणाकारात असतो आठ, तिकडे पाठवला हा भागाकारात जाईल, म्हणजे एक्स प्लस वाय किती येतील, दोन येतील. बघा मी परत एकदा एक्सप्लेन करतो काय करायचं आहे, भरपूर विद्यार्थ्यांना कळालेलं नसेल. तुम्हाला काय विचारलेलं आहे, एक्स प्लस वाय विचारलेलं आहे, एक्स प्लस वाय. तर एक्स प्लस वाय विचारलेलं आहे आणि तुम्ही जर नीट गणित बघितलं तर जुने टीचर कसे सांगतील तुम्हाला की तीन एक्स प्लस पाच वाय आहे बरोबर नऊ घ्या, इथे किती पाच एक्स प्लस तीन वाय आहे बरोबर किती सात, हा दिलेला आहे. तर पहिल्या वेळेस आपण काय करतो की हे कॉमन करतो, म्हणजे इथे किती करतो, इथे पाचने गुणतो ह्या पूर्ण इक्वेशनला, आणि ह्या इक्वेशनला आपण कितीने गुणतो, तीनने गुणतो, जेणेकरून आपलं काय होईल, एक्स कॉमन होईल. म्हणजे हा किती होईल, पंधरा एक्स प्लस पंचवीस वाय अशा प्रकारे, आणि हा पंचेचाळीस होईल, आणि खाली पंधरा एक्स प्लस नऊ वाय बरोबर किती होईल, सात त्रिक एकवीस. तर ह्या केसमध्ये आपण मायनस करतो, हे हे कॅन्सल होतं, इथे मायनस होतं, इथे सोळा वाय राहतील, इथे मायनस केल्यानंतर समथिंग राहतील. आता हे काढावं लागेल, म्हणजे सोळाच राहतील कदाचित, तर वाय बरोबर एक व्हॅल्यू येईल. आणि नंतर परत वायची किंमत टाकायची आणि काय करायचं आहे तुम्हाला, इथे वायची किंमत टाकून पण पाचमधून सॉरी चार राहतील इथे, पाचमधनं एक गेला चार राहिले, दोनमधनं दोन गेले, इथे चोवीस राहिले. म्हणजे वायची किंमत किती आली, इथे वायची किंमत येईल वाय बरोबर चोवीस भागीला तीन सॉरी सोळा. तर आठ दोन्ही आठ त्रिक चोवीस, आठ दोन्ही सोळा, म्हणजे वायची किंमत किती आली तीनशे दोन आलेली आहे. ही जर किंमत तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवली तर तुम्हाला काय मिळेल की एक्सची किंमत भेटेल आणि एक्स प्लस वाय बरोबर दोन येतील. पण असं एवढं मोठं गणित करायची तुम्हाला बिलकुल पण गरज नाही आहे, एवढा अतिशहानपणा करायचा नाही आहे. गणितामध्ये काय दिलेलं आहे तेवढंच फक्त बघायचं आहे. गणितात दिलेलं आहे की तुम्हाला एक्स प्लस वाय विचारलेला आहे, ना की इंडिव्हिज्युअल एक्स आणि वायची किंमत काढायची आहे. तर तुम्हाला क्लिअर दिसतंय की इकडे तीन एक्स प्लस पाच वाय आहे बरोबर नऊ आणि इथे काय आहे पाच एक्स प्लस तीन वाय बरोबर सात. आता जर तुम्ही इथे बघितलं तर हा आठ एक्स आणि इकडे आठ वाय सेम फिगर येत आहे. त्या कंडिशनमध्ये तुम्हाला बेरीज वजाबाकी म्हणजे समान करून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट बेरीज करायची यांची. समजा इथे जर तीन एक्स प्लस पाच वाय असला असता आणि काही पण देऊ द्या इकडे, आणि इथे दिलं असतं की चार एक्स म्हणजे इथं सात झालं असतं आणि इथे दोन वाय असलं असतं, तर इथे काय झालं असतं हा सात एक्स हा सात वाय, ह्या कंडिशनमध्ये सुद्धा हे गणित फुलफिल झालं असतं आणि डायरेक्ट तुम्हाला एक्स प्लस वायची व्हॅल्यू भेटली असती. तर तुम्ही इथे इक्वल करायची गरज पडत नाही. इथे किती येतील आठ एक्स येतील, इथे किती येतील आठ वाय येतील, इथे येतील सोळा. आता या दोघांमध्ये आठ कॉमन आहे, तर आठ जर कॉमन घेतला तर हे या ठिकाणी आठ कॉमन घेतल्यावर हा कॅन्सल होत असतो, इथे एक्स राहतो, इथला आठ कॉमन घेतला तर हा कॅन्सल होत असतो, इथे वाय राहत असतो, बरोबर किती सोळा. तर एक्स प्लस वाय बरोबर किती, हा सोळा जसा होता तसा खाली उतरला, हा आठ इथे गुणाकारात असतो, आपण तिकडे जर पाठवला हा भागाकारात जाईल, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजे एक्स प्लस वायची डायरेक्ट किंमत किती आलेली आहे दोन आलेली आहे. तुम्हाला एवढं सगळं किचकट गणित करायची गरज नाही आहे, तुम्ही सरळ सरळ दोन ऑप्शन क्रमांक एक हे उत्तर मारू शकता आणि काही सेकंदामध्ये जर तुम्ही अशा प्रकारच्या गणिताची प्रॅक्टिस केली तर हे गणित सुटू शकतात. इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी की फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण यूट्यूब चॅनलची फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप देत आहे. म्हणजे डिटेलमध्ये चॅप्टर जर तुम्हाला समजून घ्यायचे असतील तर ते तुम्हाला इथे व्हिडिओज अवेलेबल राहतील फुल चॅप्टर वाईज. त्याचा प्लस ह्याच्यामध्ये एक ॲडिशनल बेनिफिट तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. जॉईन बटनावरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. प्लस ह्याच्यामध्ये टेलिग्राम ग्रुप्सवरती काय करायचं आहे, तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला डाऊट्स क्लिअर करण्यासाठी काय आहे, तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. मी टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमचे डाऊट्स क्लिअर करण्याचा प्रयत्न घेईल. व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती लगभग दीड हजार प्लस इंडिव्हिज्युअल व्हिडिओज आहे, म्हणजे प्रत्येक गणिताची दीड हजारापेक्षा जास्त गणितं आहेत. ती गणितं तुम्हाला मी पाठवत राहील आणि त्याद्वारे तुमचं डाऊट्स क्लिअर करण्याचे इथे प्रयत्न चालू राहतील. तर टेलिग्रामवरती जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर गणितच गणित वन ह्या चॅनलला तुम्ही काय करायचं आहे, मॅथ्सच्या ग्रुपला ग्रुपला असं सर्च करा. तर हे सर्च केल्यानंतर तुम्हाला तो ग्रुप सापडेल आणि तिथे काय तुम्ही मॅथ्सचे डाऊट्स मला पाठवा. धन्यवाद.